शाहूनगर, विजयनगर सांगली येथील ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने नववर्षारंभ साजरा करण्यात आला. फेसकॉम ज्येष्ठ नागरिक संघटनेचे उपाध्यक्ष अंजुमन खान या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे होते, तर अध्यक्षस्थानी व्ही. एम. पाटील होते. यावेळी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन गणेश कुलकर्णी यांनी केले. पाहुण्यांचा परिचय सर्व उपस्थित त्यांना गणेश कोळेकर यांनी करून दिला. या कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक विष्णू माने यांची विशेष उपस्थिती होती. ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध भागांमध्ये विरुंगाला केंद्र बनविण्यात यावीत याबाबतचा अध्यादेश राज्य सरकारने नुकताच काढला आहे. त्यानुसार विजयनगर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी आमदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर दादा गाडगीळ आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार यांच्याकडे विजयनगर परिसरामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी त्वरित करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. शाहूनगर, विजयनगर सांगली येथील ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने नववर्षारंभ साजरा करण्यात आला. फेसकॉम ज्येष्ठ नागरिक संघटनेचे उपाध्यक्ष अंजुमन खान या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे होते, तर अध्यक्षस्थानी व्ही. एम. पाटील होते. यावेळी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन गणेश कुलकर्णी यांनी केले. पाहुण्यांचा परिचय सर्व उपस्थित त्यांना गणेश कोळेकर यांनी करून दिला. या कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक विष्णू माने यांची विशेष उपस्थिती होती. ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध भागांमध्ये विरुंगाला केंद्र बनविण्यात यावीत याबाबतचा अध्यादेश राज्य सरकारने नुकताच काढला आहे. त्यानुसार विजयनगर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांनी आमदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर दादा गाडगीळ आणि सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार यांच्याकडे विजयनगर परिसरामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी त्वरित करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे.